हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दोन हजार पंचवीसमधील महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. ही जी सिरीज घेऊन आला आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक टू आहे. आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो D M E R K D M C म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज sambhajinagar तसेच कोतवाल व बाकीही एक्झामसाठी आजचा व्हिडिओ अगदी खास असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारताने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये पेट्रोलमध्ये किती टक्के इथेनॉल एकत्रीकरण साध्य केले म्हणजेच ब्लेंडिंग केले? दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के की पंचवीस टक्के? आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न विचारल्यानंतर मी थोडा वेळ देईल किंवा आपण व्हिडिओ पॉज करायचा आणि त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा. जेवढेही प्रश्न होणार आहेत त्यापैकी आपले किती बरोबर आलेत हे याचं देखील आपण स्वतः आकलन करा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे वीस टक्के इतकं ब्लेंडिंग साध्य केलेलं आहे. पुढील प्रश्न, Bharat U K C E T A म्हणजेच Comprehensive Economic and Trade Agreement करारात निर्यातींसाठी आणि सेवांसाठी किती टॅरिफ शून्य प्रवेश देण्यात येणार आहे? ऑप्शन आहेत नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के की शंभर टक्के. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, नव्याण्णव टक्के. यानंतर पुढील प्रश्न, इंडिया you के सेटा अंतर्गत कॉरिडॉरचे अंदाजे मूल्य किती अपेक्षित आहे? दहा अब्ज डॉलर, पंधरा अब्ज डॉलर, तेवीस अब्ज डॉलर की तीस अब्ज डॉलर? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे तेवीस अब्ज डॉलर इतके. पुढील प्रश्न, एन सी आर आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या व्याप्तीचे एक्झरसाइज सुरक्षा चक्र हे सराव ड्रिल केले जात आहे? दहा जिल्हे, बारा जिल्हे, अठरा जिल्हे की पंचवीस जिल्हे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, अठरा जिल्हे. पुढील प्रश्न, भारताच्या चलन रुपयासह संबंधात यू एसच्या टॅरिफ धोके आणि फॉरेन पोर्टफोलिओ आउटफ्लोमुळे रुपया प्रतिनिधी दर जुलै अखेर किती पातळीवर गेला? रुपये पंच्याऐंशी प्रति एक यू एस डी डॉलर म्हणजे एक डॉलरची किंमत किती? पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी पॉईंट तेवीस रुपये, सत्याऐंशी पॉईंट पन्नास की नव्वद रुपये? तर राईट आन्सर आहे शहाऐंशी पॉईंट तेवीस रुपये इतके. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये एक्स पूर्वीचे ट्विटर आणि भारत सरकार यांच्यातील विवाद कशाबद्दल होता? सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बंद, रुटरच्या एक्स अकाउंटवर ॲक्सेस क्रियान्वित करण्याकरिता देशव्यापी इंटरनेट बंदी की फोन कॉल्स मॉनिटरिंग?
तर याचं राईट आन्सर आहे रुटरच्या एक्स अकाउंटवर ॲक्सिस क्रियान्वित करण्यात आला. पुढील प्रश्न, नीरज चोप्रा क्लासिक या जागतिक ॲथलेटिक्स कार्यक्रमाचे पहिले आयोजन जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कशात झाले? ट्रॅक स्पर्धा, जॅव्हलिन थ्रो, भूल प्रकल्प की रनिंग मॅरेथॉन? तर नीरज चोप्रा आपल्याला माहीतच आहे की ते जॅव्हलिन थ्रोसाठी प्रसिद्ध आहे आणि हे जे काय म्हणता येईल की आयोजन करण्यात आलं होतं तर ते कशासाठी? तर जॅव्हलिन थ्रो या स्पर्धेसाठी. पुढील प्रश्न, सिक्कीमच्या कोणत्या गावाला डिजिटल नोमाद व्हिलेज म्हणून घोषित करण्यात आले? ऑप्शन आहेत गंगटोक, याकटेन, पॅक्योंग की रिचपोंग. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, याकटेन. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. भारताने दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत परमाणु ऊर्जा क्षमता किती गिगावॅट करण्याचा लक्ष्य ठेवला आहे? पन्नास गिगावॅट, पंच्याहत्तर गिगावॅट, शंभर गिगावॅट की एकशे पन्नास गिगावॅट? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे शंभर गिगावॅट इतका. घरात किलोवॅट आपल्याकडे येतो विद्यार्थी मित्रांनो, किलोवॅट एक किलोवॅट म्हणजे एक हजार वॅट, एक मेगावॅट म्हणजे किती? दहाचा सहावा वॅट. त्यानंतर एक गिगावॅट म्हणजे किती? दहाचा नववा घात वॅट. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा गांधी प्रधानमंत्री धन धान्य कृषी योजना ही योजना कोणत्या विभागाने मंजूर केली? शिक्षण मंत्रालय, पर्यावरण मंत्रालय, कृषी मंत्रालय की गृह मंत्रालय? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कृषी मंत्रालय. पुढील प्रश्न, केंद्र सरकारने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट वाटप करण्याची घोषणा केली? प्रधानमंत्री विद्यार्थी योजना, डिजिटल भारत शिक्षण योजना, ज्ञानदीप योजना की एज्युटेक इंडिया योजना? तर आपण देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आणि खाली कमेंट करायचं आहे. राईट आन्सर आहे ज्ञानदीप योजना. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली इलेक्ट्रिक बस डेपो कोणत्या शहरात सुरू झाली आहे? मुंबई, पुणे, कोल्हापूर की औरंगाबाद? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पुणे. पुढील प्रश्न, भारताने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशासोबत पर्यावरण संरक्षण करार केला? फ्रान्स, जर्मनी, ऑस्ट्रेलिया की स्वीडन?
तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्वीडन. पुढील प्रश्न बघूयात. राष्ट्रीय महिला सशक्तीकरण अभियान दोन हजार पंचवीसचे उद उद्घाटन कोणी केले? राष्ट्रपती, पंतप्रधान, महिला आणि बालकल्याण मंत्री की उपराष्ट्रपती? तर राईट आन्सर आहे महिला आणि बालकल्याण मंत्री. पुढील प्रश्न बघूयात. दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे नवीन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण झाले? General Anil Chauhan, general Bipin Rawat, general Vikram Saini की जनरल आर के शर्मा? तर राईट आन्सर आहे जनरल आर के शर्मा. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात गौरव जल जीवन मिशन राबवण्यात आला आहे? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, झारखंड की बिहार? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, आपणाला जर D M E R Kalyan Dombivli महानगरपालिका किंवा G M C Chhatrapati Sambhajinagar याकरिता जर स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला काय काय कंटेंट भेटेल याबद्दल ज्या डिटेल आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत, एकदा व्हॉट्सअप करा. क्वालिटी कंटेंट आपण तुम्हाला अफोर्डेबल प्राईसमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे, तुम्हाला डिटेल प्रोव्हाइड केला जाईल. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय खेळाडूने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये विम्बल्डन मिश्र डबल्स स्पर्धा जिंकली? रोहन बोपन्ना, सानिया मिर्झा, युकी भांबरी की रामकुना रामकुमार रामनाथन? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रोहन बोपन्ना. पुढील प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? एकोणतीस जुलै, अठ्ठावीस जुलै, तीस जुलै की एकोणतीस ऑगस्ट? तर राष्ट्रीय क्रीडा दिन हा एकोणतीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय वैज्ञानिकाला ग्लोबल इनोव्हेशन अवॉर्ड्स मिळाला? Doctor K Sivan, doctor Suman Ghosh, doctor Ramesh Patil की डॉक्टर वैभव देशमुख? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे डॉक्टर सुमन घोष. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालेली आदिवासी शिक्षण सुधारणा योजना कोणत्या विभागाद्वारे राबवली जाते? आदिवासी विकास विभाग, शिक्षण विभाग, ग्रामीण विकास विभाग की सामाजिक न्याय विभाग? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे आदिवासी विकास विभाग. पुढील प्रश्न, कोणत्या I I T संस्थेने ए आय आधारित कृषी सहाय्यक तयार केला आहे? I I T Delhi, I I T Madras, I I T Kharagpur की I I T Bombay?
ए आय म्हणजे काय? Artificial intelligence. आणि I I T म्हणजे काय? Indian Institute of Technology. भारतातील ज्या काय म्हणता येईल की टॉप टेक्निकल इंजिनिअरिंगचे जे कॉलेज आहेत त्या I I T असतात. सोबत I S C Bangalore हे देखील आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, I I T Bombay. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अजय सिंह, एस कुमार, निलिमा शहा की किरण जोशी? तर योग्य उत्तर आहे निलिमा शहा. पुढील प्रश्न, भारतात नुकतीच कोणती नवीन उच्च न्यायालय खंडपीठ स्थापन झाले? अहमदनगर, नंदुरबार, अमरावती की सातारा? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अमरावती या ठिकाणी. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय राज्याने एक जिल्हा एक उत्पादन अंतर्गत जास्तीत जास्त उत्पादने नोंदवली आहेत? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक की तामिळनाडू? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, उत्तर प्रदेश. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संस्थेने भारतीय हवामान अहवाल दोन हजार पंचवीस प्रकाशित केला? ISRO, C S I R, I M D की नीती आयोग? तर राईट आन्सर आहे I am D. पुढील प्रश्न, यावर्षीचा जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा करण्यात आला? अकरा जुलै, पंधरा जुलै, एक जुलै की सव्वीस जुलै? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अकरा जुलै. आणि विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्याला तुम्ही Join करा, ज्यावर तुम्हाला नवीन एक्झामचे अपडेट तसेच ज्या एक्झामचा फॉर्म भरला आहे त्याबद्दल काही अपडेट आले तर ते शेअर करता येईल. आणि एक्झाम मटेरियल जशी आपण पी डी एफ बघत आहात या पी डी एफ देखील त्या ठिकाणी अपलोड करण्यात येणार आहे. तसेच टेलिग्राम चॅनलची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी तुम्हाला current affairs marathi या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जाल आणि विद्यार्थी मित्रांनो त्या टेलिग्राम चॅनलवर आपण विद्यार्थी मित्रांनो बारा हजार प्लस प्रश्न त्या ठिकाणी बघत असतो, त्यामुळे त्या टेलिग्राम चॅनलला लगेचच Join करायचं आहे. पुढील प्रश्न बघूयात, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार पंचवीसचे मुख्य लक्ष्य काय आहे? मोफत शिक्षण, कौशल्य विकास, डिजिटल शिक्षण की महिला साक्षरता? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, कौशल्य विकास. पुढील प्रश्न, भारताच्या अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये किती टक्के होता? सहा पॉईंट दोन, सात पॉईंट एक, सात पॉईंट आठ की पाच पॉईंट नऊ? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, सात पॉईंट एक टक्के इतका. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील शिवनेरी जलसिंचन प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? भीमा, गोदावरी, कृष्णा की तापी?
राईट आन्सर आहे भीमा नदीवर. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या नवीन मार्गावर सुरू झाली? पुणे कोल्हापूर, मुंबई गोवा, नागपूर भोपाळ की मुंबई सुरत? राईट आन्सर आहे नागपूर भोपाळ. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय युवक दिन कोणत्या थीमवर साजरा करण्यात आला? Youth empowerment for future, green skills for youth, youth and climate action की इनोव्हेशन अँड यूथ? तर प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. राईट आन्सर आहे ग्रीन स्किल फॉर यूथ, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये रेपो रेट किती ठेवला आहे? सहा पॉईंट पंचवीस, सहा पॉईंट पाच, सहा पॉईंट पंच्याहत्तर की सात टक्के? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, सहा पॉईंट पाच टक्के इतका. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय खेळाडूने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकले? नीरज चोप्रा, मुरली श्रीशंकर, प्रज्ञान ओझा की अविनाश साबळे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे नीरज चोप्रा यांनी. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक, तर लाईक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जे एफर्ट्स घेत असतो त्याला तुम्ही प्रोत्साहन देऊ शकता, तर एक लाईक नक्की करायचं आहे. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये मिशन वात्सल्य कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? गृह मंत्रालय, महिला आणि बालविकास मंत्रालय, आरोग्य मंत्रालय की शिक्षण मंत्रालय? तर राईट आन्सर आहे महिला आणि बालविकास मंत्रालय. पुढील प्रश्न, महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या शहरात ई वाहन हब सुरू करण्याची घोषणा केली? नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे की नाशिक? तर याचा राईट आन्सर आहे पुणे. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश नाटोमध्ये सामील झाला? Ukraine, Sweden, Australia sorry Austria की फिनलंड? तर योग्य उत्तर आहे युक्रेन. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या पहिल्या अंतराळ महिला मिशनचे नाव काय? गगनवाणी, गगनश्री, गगनशक्ती की गगनयात्री? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे गगनयात्री, ऑप्शन क्रमांक डी. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने मुख्यमंत्री अन्न सुरक्षा योजना सुरू केली? पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, झारखंड की राजस्थान? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, राजस्थान. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये ब्रिक्स देशांची वार्षिक बैठक कोणत्या देशात झाली? भारत, रशिया, ब्राझील की दक्षिण आफ्रिका?
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, रशिया. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? पाच जुलै, पंधरा जुलै, पंधरा सप्टेंबर की पंचवीस जुलै? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, पंधरा सप्टेंबर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस नोंदवला गेला? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक की पुणे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रत्नागिरी. पुढील प्रश्न, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालेली चंद्रयान चार मोहीम कोणत्या उद्दिष्टासाठी होती? मंगळ ग्रहासाठी, चंद्रावर मानवी लँडिंग, चंद्रावर सॅम्पल परत आणणे की शुक्र ग्रह अध्ययनासाठी? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे चंद्रावर सॅम्पल परत आणणे. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे जी ट्वेंटी अध्यक्षपद कोणत्या देशाकडे हस्तांतरित झाले? ब्राझील, रशिया, अमेरिका की जपान? तर याचे योग्य उत्तर आहे ब्राझील. पुढील प्रश्न, भारतातील राष्ट्रीय वाचन दिन कधी साजरा होतो? एकवीस जून, एकोणवीस जून, पंधरा जुलै की एक जुलै? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, एकोणवीस जून. पुढील प्रश्न बघूयात. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ए I for India ही शिखर परिषद कोणत्या शहरात झाली? मुंबई, बंगलोर, दिल्ली की हैदराबाद? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, दिल्ली. पुढील प्रश्न, P M F B Y म्हणजे काय? प्रधानमंत्री फलोत्पादन योजना, प्रधानमंत्री महिला विकास योजना, प्रधानमंत्री फसल विमा योजना की प्रधानमंत्री विज्ञान भारती योजना? तर राईट आन्सर आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. पुढील प्रश्न, नवजीवन योजनेचे उद्देश काय? बेरोजगारांना रोजगार, शेतकऱ्यांना कर्जमाफी, व्यसनमुक्तीसाठी उपाय की वृद्धांसाठी घरपोच सेवा? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे व्यसनमुक्तीसाठी उपाय. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय लष्कराच्या नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर राईट आन्सर आहे जनरल राजीव चौधरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वात मोठी जलसंधारण योजना सुरू झाली आहे? ऑप्शन आहेत बीड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर की नंदुरबार? तर याचं योग्य उत्तर काय असेल? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सोलापूर. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेच्या प्रमुख पदावर कोण आहेत? Tedros Adhanom, Antonio Guterres, doctor Soumya Swaminathan की बिल गेट्स? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, टेड्रॉस अधनोम.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, D M E R परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, जे नॉन टेक्निकल मटेरियल आहेत, परीक्षेत तुम्हाला साठ प्रश्न विचारले जाणार आहेत एकशे वीस गुणांसाठी. त्यावर आधारित विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी प्रश्न, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, दहा full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड हे सर्व तुम्हाला भेटणार आहेत. अठरा हजार पाचशे प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच आपण हा कोर्स ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ॲप्लिकेशन थ्रू जर घेतलं तर ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. त्यामध्ये टायमर, मल्टिपल अटेम्प्ट आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी बघायला भेटेल. तसेच D M E R technical post, तुम्ही यापैकी कोणत्याही एका पोस्टसाठी जर अप्लाय केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी मटेरियल भेटेल. तर कोणकोणत्या टेक्निकल पोस्ट आहेत? तर समाजसेवा अधीक्षक, lab technician, pharmacist, lab assistant, E C G technician, X-ray assistant technician, staff nurse, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, dietitian, physiotherapist, driver, dental technician या सर्व सर्वांवर आधारित आपल्याकडे मटेरियल आहे. सेम जो कोर्स आहे तो तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. डी एम आर टेक्निकल आणि नॉन टेक्निकल जर सोबत घेतलं तर तुम्हाला डिस्काउंट देखील प्रोव्हाइड केला जाईल. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका, आता यामध्ये तुम्हाला डी एम आर आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जे नॉन टेक्निकल मटेरियल आहे त्यामध्ये तुम्हाला फरक बघायला भेटेल. यामध्ये ॲडिशनल काय आहे? महाराष्ट्र म्युन्सिपल ॲक्ट, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन आणि ऊर्जा संवर्धन. बाकी डी एम आर परीक्षेसारखंच मटेरियल आहे. यामध्ये तुम्हाला एकोणीस हजार प्लस प्रश्न भेटणार आहे. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. हा देखील कोर्स आपण परचेस करू शकता किंवा ॲप थ्रू तुम्ही घेऊ शकता. तसेच टेक्निकलसाठी देखील मटेरियल आहे. यामध्ये तुम्हाला उद्यान अधीक्षक निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी, X ray technician, staff nurse, physiotherapist आणि ड्रायव्हर वाहनचालक. तुम्ही डिसाईड करा यापैकी कोणतं तुम्हाला हवं आहे. दोन्ही जर सोबत घेतलं तर तुम्हाला डिस्काउंट प्रोव्हाइड केला जाईल. तसेच छत्रपती संभाजीनगर याकरिता अठरा हजार प्लस प्रश्न आहे. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. तुमचा एक्झामचा जो पॅटर्न आहे तो आहे जी के पंचवीस प्रश्न, मराठी ग्रामर पंचवीस, बुद्धिमत्ता अंकगणित पंचवीस आणि इंग्लिश ग्रामर पंचवीस यावर आधारित आपल्याकडे अठरा हजार प्लस प्रश्न या ठिकाणी आपण देत आहोत. परचेस करायचा असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. तसेच कोतवाल परीक्षेसाठी बारा हजार प्लस प्रश्न तयार केले आहेत. प्राईज आहे फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये. सेम कोर्स तुम्ही घेऊ शकता. याकरता आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे किंवा ॲप थ्रू हा कोर्स परचेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटेल. तसेच व्हॉट्सअपचा ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप लगेचच जॉईन करून घ्यायचा आहे. या टॉपिकवर अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील आपण खाली कमेंट करू शकता. Thank you.